गडचिरोली जिल्हा माओवाददृष्ट्या अतिसंवेदनशील भाग. मात्र पोलिसांची ही कारवाई माओवाद्यांसाठी मोठा इशारा ठरणार आहे. मिड मिडदापल्ली ते कवंडे मार्गावर माओवाद्यांनी जनतेत दहशत पसरविण्यासाठी चार स्मारके उभारली होती. गडचिरोली पोलिसांच्या विशेष पथकाने संपूर्ण परिसराची तपासणी केली आणि ही स्मारके जमीनदोस्त केली. पोलीस अधीक्षक नीलोत्पल यांनी स्पष्ट शब्दात सांगितले, माओवाद्यांच्या हालचालीवर आम्ही बारीक लक्ष ठेवत आहोत. अशा बेकायदेशीर स्मारकांना कोणतीही जागा नाही. गडचिरोली पोलिसांची ही कारवाई परिसरातील नागरिकांना सुरक्षा आणि विश्वास देणारी ठरली आहे.
ते लावलं फक्त. मार मार मार.